हॅलो.
हा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
ह्याला फॉर्च्युनरला गाडी काय पळवणार आहे का नाही?
पळवायची इच्छा आहे आपली.
मग?
प्रवेश फी लय हो.
मग काय करणार, नियोजन होतंय का नाही प्रवेश फीचं काय?
प्रवेश फी लय, एवढी भरायची इच्छा नाही आपली.
अहो तर ते तुमचं सलगर काढलं, ते ह्याचं इंस्टाग्रामला अकाउंट आहे, तिथं स्टोरी पडली ती गाडी पळवणार नाही असं तसं, पण ते खाली कमेंटमध्ये लोकांनी म्हणले की तुम्ही गाडी पळवा आमच्या इच्छेनं, काय असेल ते प्रत्येक जण तुमचा अकाउंट नंबर द्या, फोन पे नंबर द्या, गुगल पे नंबर द्या,
हा.
आम्ही मदत करतो, काय असेल ते गाडी पळवा असं तसं लोक म्हणायला लागलेत.
म्हणालेत बरोबर आहे, एवढे पैसे होय नको हो.
अहो पण तुम्ही QR code आणि ह्या गोष्टी तर द्या, काय झालं तर गाडी पळवायची, 3 लाख झालं तर पळवायची, नाही झालं तर मग काय तुमचे त्या पैशातनं बैलांची उसाबर करायची, असं काय लोक बी पैसे देणार आहेत, ते पण त्यांच्या इच्छेनं आणि त्यांची आवडती जोडी आहे म्हणून देणार आहेत, असं नाही की कुठलं तरी वायफळ गोळा करून किंवा बिनकामाचं देणार आहेत, असं पण नाही.
नाहीच की.
तुमचा QR code आणि हे असलं तर द्या, वाटलं तर ह्याचा व्हिडिओ करून.